गणपती पाठोपाठ गौरी महालक्ष्मीचे देखील आज झाले आगमन. भाद्रपद शुक्ल पक्ष अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरींचे आज आवाहन. माहेरवाशिणीचे शहाद्यात जोरदार स्वागत. गणेशोत्सवानंतर येणारा गौरी उत्सव हा महाराष्ट्रातील पारंपरिक सणांपैकी एक महत्त्वाचा सण आहे. भाद्रपद शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरी आवाहन केले जाते. गौरीला महालक्ष्मी असे म्हणतात. या गौरी महालक्ष्मीची पूजा घराघरात आपल्या कुळाचाराप्रमाणे पारंपरिक रीतीनेच केली जाते. गौरी ही शिवाची शक्ती आणि गणेशाची आई मानली जाते. भाद्रपद शुक्ल पक्षाच्या ज्येष्ठ नक्षत्रावर गौरी महालक्ष्मीची पूजा होण्यामुळे तिला ज्येष्ठा गौरी असेही संबोधले जाते. गौरी आगमन हा भारतीय संस्कृतीतील अतिशय महत्त्वाचा सोहळा आहे. गौराईचे आगमन घराघरात सुखसमृद्धी आणि एकात्मतेचा संदेश घेऊन येते. गौराईचे पावले घरात चैतन्य घेऊन येतात. गौरी उत्सवाचा पहिला दिवस म्हणजे गौरी आवाहन. या दिवशी गौरी घरात बसून तिच्या आगमनाचे स्वागत केले जाते. मान्यतेप्रमाणे माहेरवाशीण 2 दिवसाच्या मुक्कामाने आल्याने गोडधोड पंचपक्वान्नाचा नैवेद्य गौरीला अर्पण केला जातो आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केले जाते, म्हणजेच माहेरवाशिणीला निरोप दिला जातो. अशा या सोहळ्याला आज सुरुवात झाली असून गौरी आल्यावर घरात नवा उजाळा येऊन घर प्रेमाने आनंदाने फुलून जाते. यामुळे आप्तेष्टांचा गोतावळा जमून गौरी महालक्ष्मीच्या आगमनाचा सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करताना दिसून येत आहे.